सध्या संकरित मिरची लागवडीची लगबग शेतकरी बांधवांची सुरू आहे. मिरची लागवड करणारे बहुतांश शेतकरी मिरचीचे रोपं खाजगी रोपवाटिकेतूनच तयार करून घेतात. मिरचीच्या रोपांची लागवड करताना कोणती काळजी घ्यावी, पाणी व्यवस्थापन कसे करावे, खत व्यवस्थापन कसे करावे याबद्दलच्या शिफारसी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल, आपण बघत आहात शेतीचा न्यूटन कृषी तंत्रज्ञान आपल्या हातात. मिरचीचे रोपं शक्यतोवर प्रोट्रेमध्येच बनवले जातात. रोपवाटिकेतून ही रोपे आपल्या शेतात आणल्यानंतर साधारण तीन ते चार दिवस सावलीमध्ये विश्रांतीकरिता ठेवावेत. लागवडीकरिता तयार केलेल्या जमिनीमध्ये बेड म्हणजेच सरी वरंबे तयार करून घ्यावेत. संकरित वाणांकरिता दोन ओळीतील अंतर हे साधारण नव्वद सेंटीमीटर म्हणजे तीन फुटापर्यंत असणं अपेक्षित आहे. तर दोन झाडातील अंतर पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर एवढे राहील. याप्रमाणे सरी वरंब्याचे नियोजन आपल्याला करायचे आहे. बेड तयार झाल्यानंतर त्यावर सेंद्रिय तसेच रासायनिक खतांचा बेसल डोस टाकावा. एक एकर क्षेत्रासाठी साधारण दोन ते तीन टन आपल्याला चांगले कुजलेले शेणखत नक्कीच या ठिकाणी वापरायचे आहे. एक एकर क्षेत्राकरिता ओलिताच्या मिरच्याकरिता साठ किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाची रासायनिक खताच्या माध्यमातून आपल्याला आवश्यकता आहे. यापैकी नत्र चार समान हप्त्यामध्ये लागवडीच्या वेळेस, त्यानंतर चार, अकरा आणि तेरा हप्त्यांमध्ये विभागून आपल्याला द्यायचे आहे. संपूर्ण स्फुरद आणि पालाश लागवडीच्या वेळेसच आपल्याला शेतामध्ये द्यायचे आहे. म्हणजेच बेसल डोस हा पंधरा किलो नत्र, वीस किलो स्फुरद, वीस किलो पालाश प्रति एकर असा होईल. शेतकरी मित्रांनो, बाजारात उपलब्ध रासायनिक खताचा जर आपल्याला विचार केला तर दहा सव्वीस सव्वीस हे साधारण पंच्याहत्तर किलो आणि सोबत सोळा किलो युरिया आपल्याला हा बेसल डोस पूर्ण करण्यासाठी लागेल. सेंद्रिय खत प्लस हा सांगितलेला रासायनिक खताचा डोस, त्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला जे मायक्रोन्युट्रिएंट मार्केटमध्ये मिळतात त्याचे दहा किलो ग्रॅन्युअल्स बेसल डोसमध्ये आपल्याला वापरायचे आहे. असा एकत्रित बेसल डोस मिरची लागवडीच्या वेळेला बेडवर चांगल्या प्रकारे मिक्स करून टाकावा. त्यानंतर ड्रीप लॅटर आथरावी आणि त्यावर मल्चिंग पेपर चांगल्या प्रकारे आथरून नंतरच मिरचीच्या रोपांची आपल्याला लागवड करायची आहे. मिरची लागवडीकरता आणलेले रोपे बुरशीनाशक आणि कीटकनाशकाच्या द्रावणात ट्रीट करूनच आपल्याला लागवड करायची आहे. प्रोट्रेमध्ये आणलेल्या रोपांकरिता कार्बनडायझन पन्नास टक्के म्हणजे ज्याला आपण Bavistin नावाने ओळखतो दोन ग्राम अधिक डायमिथोएट तीस टक्के तीन मिली किंवा क्लोरोपायरिफॉस वीस टक्के चार मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी लागवडीपूर्वी करून घ्यावी. आणि जे रोपे बेडवर तयार केलेले आहेत अशा रोपांच्या मुळे आणि शेंडे या द्रावणामध्ये बुडून शिफारसीच्या अंतरावर त्या रोपांची लागवड आपल्याला करायची आहे. बुरशीनाशकांच्या रोपांना केलेल्या ट्रीटमेंटमुळे मुळकूज, शेंडेमर, चुरडामुरडा अशा रोगांना प्रतिबंध लागतो. तसेच कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे जो सुरुवातीला मावा, तुडतुडे, फुलकिडींचा प्रादुर्भाव या पिकांवर होणार आहे तो वेळीच प्रतिबंध केला जातो.
लागवडीनंतर पाण्याचे तंतोतंत व्यवस्थापन ड्रीप इरिगेशनद्वारे करावे. उन्हाळ्याच्या हंगामामध्ये शक्यतो पाणी सायंकाळच्या वेळी द्यावे, त्याचा फटका आपल्या या पिकांना बसणार नाही. शेतकरी बंधूंनो, मिरचीच्या लागवडीच्या वेळेस जी काळजी घ्यावी याबद्दल केलेला आजचा आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आमच्या या यूट्यूब चॅनलवरच्या व्हिडिओवर नक्की कमेंट करा. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलचा बेल आयकॉन नक्की दाबा. नवीन नवीन व्हिडिओकरिता आमच्यासोबत नक्की जुळून राहा. धन्यवाद.